दैवक भाग 6. त्या रात्री सगळे झोपल्यावर सुनीताने भीतभीतच कोंबडीचं पिल्लू खोराड्यातून काढून घेतले आणि ते घेऊन ती त्या खोलीत गेली. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा अंधारात तो दानव फरशीवर आडवा पडला होता. तिने हातातला कंदील खाली ठेवला आणि ते कोंबडीचे पिल्लू त्याच्या पुढे ठेवले. त्याने तिच्याकडे पाहिले, मग खाली ठेवलेल्या त्या पिल्लाकडे पाहिले आणि एकदम झटक्यात उठून तो सुनीताजवळ आला. त्याच्या त्या हालचालीने सुनीता प्रचंड घाबरली होती आणि 2-3 पावले मागे सरकली. मग मागे भिंत असल्यामुळे ती तिथंच थांबली. आतापर्यंत तिच्यासमोर अगदीच छोटा दिसणारा तो दानव अचानक मोठा होऊ लागला. क्षणात सुनीतापेक्षा मोठा दिसू लागला. तो सुनीताच्या समोर फार तर फुटभर अंतरावर बसलेला होता. त्याचा चेहरा सुनीताच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. त्याचे शरीरापेक्षा मोठे दिसणारे मस्तक, त्याचे लाल भडक डोळे आणि त्यात चमकणारी हिरवी बुबुळे, पांढरा चेहरा, कानात लोंबणारे मोठे डूल, सगळं सगळं अगदी भयंकर दिसत होतं. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. भिकारी आहे का मी? तू तुझ्या घरातल्या देवाला असा नैवेद्य देतेस? त्याचा संताप त्याच्या आवाजातून स्पष्ट जाणवत होता. सुनीताला तिची चूक लक्षात आली होती. ती घाईघाईने बाहेर पडली. देवघरातून तिने गुलाल, बुक्का आणि पाण्याचा तांब्या घेतला. वर येऊन तिने त्या कोंबडीच्या पिल्लाच्या पायाला दोरा बांधला. मग त्या पिल्लावर त्या तांब्यातील थोडं पाणी ओतलं. त्यानंतर तिने ते पिल्लू उचलून समोर बसलेल्या दानवासमोर ठेवलं. सोबत आणलेला गुलाल बुक्का त्या पिल्लावर टाकला आणि त्या तांब्यातील पाणी त्याच्या भोवती फिरवून त्याचा नैवेद्य त्या दानवाला अर्पण केला. त्याने समोर ठेवलेलं ते पिल्लू उचललं आणि सुनीताकडे पाहिलं. सुनीता त्याच्याकडे पाहत होती. आता तू जा, काय लागले की सांगतो तुला, एवढं म्हणून त्याने सुनीताला जायला सांगितले. सुनीता बाहेर पडेपर्यंत त्या कोंबडीच्या पिल्लाचा चिवचिवाट शांत झाला होता. त्या दिवशी सकाळीच महेंद्र आणि त्याची बायको दोघेही गावाला आले होते. साहेबरावांनीच फोन करून त्यांना बोलावून घेतले होते. आपल्या मृत्यूपत्राबद्दल त्यांना अमर आणि महेंद्रसोबत महत्त्वाची चर्चा करायची होती. घरात होणारी चर्चा सुनीताला माहीत होती, त्यामुळे तिची सकाळपासूनच चिडचिड सुरू होती. महेंद्र आणि महेंद्रची बायको आल्यानंतर ती छोट्या छोट्या गोष्टीवर तिचा राग व्यक्त करू लागली. महेंद्रच्या बायकोला तर आल्यापासून हिडीसपिडीस करत होती, पण साहेबराव आणि अमरपुढे तिचे काही चालत नव्हते. दुपारनंतर जेव्हा साहेबरावांचे वकील आले तेव्हा सुनीता भिंतीआड थांबून त्यांचे बोलणे ऐकू लागली. जमिनीच्या वाटण्या करण्यासाठी साहेबरावांनी वकिलाला बोलवले होते. महेंद्राला शहरातच नवीन उद्योग सुरू करायचा होता. त्यासाठी त्याला बरेच पैसे लागणार होते. त्यासाठी तो त्याच्या हिश्श्याच्या जमिनीची मागणी करत होता. ती जमीन बँकेत गहाण ठेवून तो बँकेतून कर्ज घेणार होता. पण त्यासाठी त्याला कोणतीही पडीक जमीन नको होती. त्याच्या बायकोच्या हट्टाने तो वडिलांकडे मोक्याच्या जमिनी मागत होता.
ज्यांचा बाजारभाव जास्त होता. अमरने महेंद्रच्या या मागणीला लगेच संमती दिली. महेंद्रने साहेबरावांसमोर अमरला शब्द दिला होता की जमिनी बँकेतून सोडवल्या की पुन्हा त्याच्या नावावर करून देईन. पण सुनीताला हे अजिबात मान्य नव्हते. या गोष्टीवरून तिचे आणि अमरचे बरेच वाद झाले. महेंद्रच्या बायकोसोबतही बरेच वाद झाले. महेंद्रची बायको सुशिक्षित होती, त्यामुळे साहेबराव तिला जास्त मान देतात असा सुनीताचा समज होता. म्हणूनच तिचा महेंद्रच्या बायकोवर जास्त राग होता. त्यात तिने जमीन तारण प्रकरण साहेबरावांच्या गळी अतिशय हुशारीने उतरवले होते. त्यामुळे साहेबराव वाटणीला तर तयार होतेच, मोक्याची जागा महेंद्रला देण्यासाठी पण तयार होते. या सगळ्यामुळे सुनीताची प्रचंड चिडचिड झाली होती. दुसऱ्या दिवशी कागद करायचे असे वकिलांशी बोलणे करून साहेबरावांनी त्या वकिलांना निरोप दिला. वकील निघून गेल्यानंतर सुनीताचे घरात कडाक्याचे भांडण झाले. महेंद्र आणि त्याच्या बायकोसोबत सुनीताने पहिल्यांदाच आपल्या सासऱ्याला देखील खरीखोटी ऐकवली. पण तरीही सुनीताने साहेबरावांचा अपमान होईल असे कुठेच शब्द वापरले नाहीत. फक्त अमरचा हक्क कसा डावलला जातो हे त्यांना सांगत होती. पण तिच्या बोलण्यात आणि तिच्या जावेच्या बोलण्यातील फरक शिक्षणाचा होता. महेंद्रच्या बायकोने तिच्या मनातील मुद्दा साहेबरावांना शांतपणे गोड शब्दात पटवून दिला. सुनीताला तेच जमले नाही. तिच्या बोलण्यातील आक्रस्ताळेपणा तिचा मुद्दा खोदून काढत होता. अमरने तिला अनेक वेळा शांत होण्यास सांगितले होते. साहेबरावांनी देखील तिची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी सुनीता काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने अमरने सुनीताला सगळ्यांसमोर एक कानाखाली मारली, शिवीगाळ केली. त्यामुळे सुनीता रागाने धुसफुसत तिच्या खोलीत निघून गेली. त्यानंतर ती खोलीबाहेर आलीच नाही. रात्री सगळी सामसूम झाल्यावर कोणीतरी सुनीताच्या कानात आवाज दिल्यासारखा भास होऊन सुनीताला जाग आली. सुनीता, वर ये. पुन्हा तिच्या कानात आवाज आला.